नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी आलो आहे आता, मित्र आहे अं, परशुराम सुकेतच्या गावी आलो आहे Kolhapur मध्ये. एक मंदिर आहे काळभैरव मंदिर.
काळभैरव मंदिर.
मी तुम्हाला दाखवतो, आम्ही तिकडे चाललोय आता. एक अं, छोटंसं एक अं, मंदिर दाखवतो तुम्हाला. हे बघा, काळभैरव मंदिर आहे. हे बघा, हे मंदिर, मंदिराचा गेट आहे. इथून आपण आतमध्ये जाणार आहोत.
इथे शिवजीची
वरती गेटवरती पोहोचलोय.
बनवायचे आहेत आम्हाला. गुगलमध्ये सर्च करून या मंदिरची पूर्ण माहिती तुम्हाला मी नक्की देण्याचा प्रयत्न करेन.